वाशिमच्या रिसोड पोलिसांची धाडसी कारवाई, अंमली पदार्थ, गांजा आणि लाखो रुपयांच्या बनावट नोटांसह दोन आरोपी अटकेत. वाशिम जिल्ह्यात पोलिसांनी अवैध व्यवसायाविरोधात सुरू केलेल्या कारवाईचा मोठा परिणाम दिसून आला असून रिसोड शहरात पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. दिनांक 2 नोव्हेंबर रोजी अमरदास नगर परिसरात पोलिसांनी MDM drugs, गांजा आणि लाखो रुपयांच्या बनावट नोटांचा साठा जप्त करून दोन आरोपींना अटक केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष माहितीच्या आधारे रिसोड पथकाने ही धाडसी कारवाई केली. संशयास्पद ग्रे रंगाच्या बलेनो कारची तपासणी केली असता सुमारे 60 ग्रॅम MDM methylene dioxy methamphetamine यासारख्या पांढरा पदार्थ, 2 किलो गांजा आणि 378 500 रुपयांच्या बनावट नोटांसह एकूण 1,89,00,000 रुपये आढळला. गुन्ह्यात वापरलेली बलेनो कार, दोन मोबाईल फोन आणि अन्य साहित्य असा एकूण 18 ते 20 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे रिसोडमधील गुन्हेगारीला मोठा झटका बसला असून पुढील तपास पोलिसांच्या देखरेखीखाली सुरू आहे.